Puja Khedkar परदेशात पसार झाल्याचा संशय आहे. अटकपूर्व जामीन फेटाळल्यानंतर आता खेडकर परदेशात फरार झाल्याचं कळतंय. सूत्रांकडून माहिती येते पूजा खेडकरला कुठल्याही क्षणी अटक होण्याची भीती आहे आणि त्यामुळे Puja Khedkar संदर्भात या क्षणाची सगळ्यात महत्त्वाची आणि मोठी बातमी. आमचे प्रतिनिधी अरुण मेहत्रे सध्या आपल्या बरोबर आहेत. थेट पुण्यामधून जाणून घेऊया आणखी माहिती. अरुण, Puja Khedkar परदेशामध्ये पसार झाल्याचा संशय व्यक्त होतोय, काय नेमके तपशील येतात?
खरं तर ज्याची शक्यता वाटत होती तेच घडताना या ठिकाणी दिसतंय. काल कोर्टाचा निकाल आल्यानंतर दोन गोष्टी म्हणजे दोनच पर्याय पूजा खेडकरच्या संदर्भात होते. त्यातला पहिला पर्याय म्हणजे पूजा स्वतःहून पोलिसांच्या स्वाधीन होणं आणि दुसरा जो पर्याय आहे तो म्हणजे की पोलीस तिला कुठेतरी पकडतील आणि अटक करतील. मात्र या दोन्ही गोष्टी घडलेल्या नाहीत आणि परिस्थितीमध्ये स्वतःला सुरक्षित ठेवण्याच्या हेतून Puja Khedkar पसार झाले असण्याची शक्यता आहे आणि बाहेर गेल्यानंतरच म्हणजे देशाबाहेर गेली तरच ती सुरक्षित राहू शकते. तिची अटक प्रक्रिया ही अतिशय जटिल होऊ शकते, कारण दुसऱ्या देशातून गुन्हेगाराला आपल्या देशात आणणं हे वाटतं तितकं सोपं नाही. अनेक प्रकारच्या आंतरराष्ट्रीय पातळीवर असलेल्या तरतुदींची पूर्तता करावी लागते. आपल्याला माहित आहे की मनोरमा खेडकरच्या बाबतीत काय घडलं. मनोरमा खेडकर ही पूजा खेडकरची आई, तिला रायगडमधनं म्हणजे ती देखील अटक टाळण्यासाठी इकडे तिकडे फिरत होती आणि तिला अखेर रायगडमधल्या एका लॉजमधून अटक केली होती.
होय.
मात्र Puja Khedkar सारखी अधिकारी असेल तर निश्चितपणे ती बाहेर देशात पलायन केलं असण्याची अधिक शक्यता आहे.
हम्म हम्म.
त्यामुळे सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे की जर ती तिच्या शोधामध्ये पोलीस होते, तिच्यावरती गुन्हा दाखल होता, ती कोर्टामध्ये जर जामिनासाठी अटक अटकपूर्व अर्ज दाखल करू शकत होती, तर अशा वेळी तिचा पासपोर्ट जप्त का केला गेला नाही हा प्रश्न या ठिकाणी महत्वाचा ठरतो.
होय, खरंय.
कारण असे गुन्हेगार ज्यावेळेस बाहेर जाण्याची शक्यता असते त्यावेळेस ही कारवाई, अशा स्वरूपाची कारवाई पोलिसांकडून होणं गरजेचं होतं. मात्र ती का झाली नाही हा प्रश्न आपल्याला या प्रश्नाकडे लक्ष वेधायला निश्चितपणे लागेल.
ठीक ठीक अरुण, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.
Zee चोवीस तास.